महाराष्ट्राच्या हिंदवी स्वराज्यावरती प्राणांतिक संकट येत असलेलं पाहून भारतातील कोण कोण राजांच्या मदतीकरता येणार होतं? राजपूत, जाट, बुंदेले, गडवाल, डोगरा, शीख कोणीही नाही. जे काही करायचं होतं ते राजांना आपल्या साध्यासुध्या गरीब मावळ्यांच्या जीवावरच करायचं होतं. साधी सहानुभूती सुद्धा मिळण्याची वनवा होती, पण राजांचा पूर्ण विश्वास होता या आपल्या भावांवरती आणि भवानीवरती. दरमजल खान फौजनीशी पुढे सरकत होता. महाराजांना धार्मिक भावनेने चिडवण्याचा आणि सह्याद्रीतून मोकळ्या मैदानावरती काढण्याचा डाव पूर्णपणे फसला. वासरू जसं गायीपासून दूर जात नाही तसंच महाराजांचं प्रेम सह्याद्रीच्या गडकोट आणि दऱ्याखोऱ्यांवरती होतं. ते त्याला बिलगून होते. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या सोळाव्या भागाला सुरुवात करूया. याचवेळी दिल्लीतील बादशहा बनलेला औरंगजेब काय विचार करत होता? हा दख्खनचा आखाडा त्याला दिसत होता. तो शिवाजी राजांवरही भयंकर चिडलेला होता आणि अफजल खानाशीही म्हणजेच विजापूरच्या आदिलशाहीशीही त्याचं शत्रुत्व होतं. त्याने साधा सरळ विचार केला की आपले हे दोन्हीही शत्रूच आहेत, आदिलशाह आणि सिवा हे दोघेही आपापसात झुंजणार आहेत. यातील जो कोणी शिल्लक उरेल त्याच्या विरुद्ध नंतर आपण पाहू काय करायचंय ते. बहुतेक उरणार अफजल खानच. शिवाजी संपणार, हरगिज संपणार. गोव्याचे पोर्तुगीजही अलिप्तच राहिले. जंजिऱ्याच्या सिद्धीचा हौस मराठी राज्य कोकणातून मुरगाळून काढण्याचीच होती, पण यावेळी महाराजांच्या विरुद्ध फार मोठी गडबड करण्याची कुवत त्यांच्यात नव्हती. जी गडबड थोडीफार सिद्धीने केली ती महाराजांच्या मराठी सरदारांनी उधळून लावली. सिद्धी गप्प बसला. आता सरळ सरळ डाव होता अफजल खान विरुद्ध शिवाजीराजे. शिवाजी डोंगरातून बाहेर पडत नाही हे खानाला दिसून आलं, तरी तो प्रयत्न करत होता. वाईत आल्या आल्या म्हणजेच इसवी सन सोळाशे एकोणसाठ मे मध्ये त्याने स्वराज्याच्या पूर्व कडेवरती असलेली चार ठाणी सात हजार फौज पाठवून एकदम जिंकली. ठाणे अगदीच लष्करी बाबतीमध्ये लहानशी होती. शिरवळ, सासवड, सुपे आणि पुणे या झडपेचा मराठी रयतेवरती नक्कीच दहशती परिणाम होईल, लोक घाबरतील, आपल्याकडे येऊन सामील होतील अशी अपेक्षा होती. या दहशतीच्या जोडीला लोकांना धनदौलतीचा आमिष दाखवलं तर ही खेळवड मावळी माणसं नक्कीच आपल्या पायाशी येतील अशी खानाला खात्रीच वाटली होती. त्याने मावळ्यांच्या देशमुख सरदारांना आदिलशाहीच्या शिक्का मोर्तबीची फरमाने पाठवली. त्या फरमानात शहाने या सरदारांना फरमावलं होतं की शिवाजीची बाजू सोडा आणि नामजात सरदार अफजल खान यास सामील व्हा. जर सामील झालात तर तुमचं कोटकल्याण करू, पण जर शिवाजीच्याच बाजूने राहून बादशाही विरुद्ध वागलात तर तुमचा साप फडशा उडवू, याद राखा. आम्ही शिवाजीचा मुळा सकट फडशा पाडणार आहोत. हे असलं भयंकर जरबेचं पण तेवढंच गोड आमिषाचं फरमान महाराजांच्या सर्व मावळी सरदारांना खानानं पाठवलं होतं.
पहिलंच फरमान वाईहून अवघ्या पाच कोसांवरती असलेल्या कान्होजी नाईक जेधे यांना मिळालं. कान्होजी नाईक ते फरमान घेऊनच राजगडावरती शिवाजी महाराजांकडे आले. आपल्या पाचही तरुण पुत्रांसह आले आणि त्यांनी महाराजांना आभाळा एवढ्या विश्वासानं सांगितलं की आपण अजिबातच चिंता करू नका. मावळ्यांच्या सर्व सरदारांच्या निशी मी तुमच्या पायाशी आहे. मी माझ्या घरादारावरती पाणी सोडतोय. केवढा प्रचंड विश्वास हा. आणि कान्होजींनी मावळ्यांच्या सर्व देशमुखांना सांगाते घेऊन महाराजांकडेच धाव घेतली. फक्त उतवीळकर खंडोजी देशमुख हा एकमेव सरदार आधीच अफजल खानाला जाऊन मिळाला होता. बाकीचे सर्व जीवलग स्वराज्याच्या झेंड्याखाली. खानाला वाटलं होतं की लाचार, भित्र्या आणि भिकाऱ्यांसारखे हे मावळे माझ्या छावणीत सेवा करायला येतील. त्याची संपूर्ण निराशा झाली. तरीही त्याने एक गंमत केली. या शिवशाही सरदारांच्या घरात नव्या पिढीतील पोरं होती. कुणाचा मुलगा, कुणाचा पुतण्या, कुणाचा भाऊ इत्यादी या सर्व तरुण पोरांच्या नावानं खानानं नवीन अशीच आमिषाची फरमानं पाठवली. पण एकही पोरगा खानाला जाऊन मिळाला नाही. सारं स्वराज्याचं महाराजांच्या पाठीशी खंड झालं. महाराजांनी हे निर्माण केलं. आजच्या भाषेत याला म्हणतात राष्ट्रीय चरित्र, राष्ट्रीय निष्ठा. हे जर आपल्यापाशी असेल तर आपण शत्रूचे पॅटर्न रणगाडे उलथून पाडू शकतो. कान्होजींसारखे परमवीर अब्दुल हमीद आमच्यात तळपू शकतात. आमच्या आकांक्षाचे झेंडे गगनात चढू शकतात. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग पाहायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येत आहोत. तोपर्यंत ही शिवचरित्रमाला सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय. धन्यवाद.